जैन कासार संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त पुणे इथं विजय कासार यांना दान चिंतामणी पुरस्कार प्रदान करण्यात आला.
दिगंबर जैन कासार समाज संस्थेच्या वतीनं पुणे इथं विजय कासार यांचा दान चिंतामणी हा पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष पोपटलाल डोरले, कार्याध्यक्ष प्रकाश मांगले यांच्या हस्ते प्रदान करून सन्मान करण्यात आला. यावेळी विविध संस्थांच्या वतीनं विजय कासार यांचा सत्कार करण्यात आला. दिगंबर जैन कासार समाज संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त प्रतिष्ठानच्या शिष्यवृत्ती फंडाला 1 लाख रुपये तसंच तुळजापूर, अक्कलकोट, अणदूर, सास्तूर, औसा येथील जैन मंदिरांना 1 लाख रुपयांचं दान देण्यात आलं. प्रारंभी कासार कुटुंबियांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. विजय कासार यांनी 10 लाख रुपयांचं दान विविध संस्थांना दिलं. व्यासपीठावर सरिता विजय कासार, योगेश आणि नीरज ही दोन्ही मुलं, सुना उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला दक्षिण भारत जैन सभेचे प्राध्यापक ND. Birnale, Raosaheb Patil, Mangesh Vibhute, Hukumchand Hese, Mahavir Durugkar, Baburao Tanga, Ashok Salvi, प्राध्यापक सुभाष दगडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी रत्नागिरी, चिपळूण, कारंजा, परभणी, सांगली, पुणे, सोलापूर, देवरुख, खारेपाटण या भागातील कासार समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.